नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला विसरू नका. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुम्हाला सोलारच्या ज्या वेंडर लिस्टमध्ये कुठली कंपनी दिसली आहे का, तर ते जर पाहिलं असेल आणि नसेल तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला जे सोलारच्या नवीन कंपन्या कोणत्या कोणत्या आल्या आहेत त्याची माहिती तुम्हाला माहिती होऊन जाईल. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आज कुठल्या कुठल्या कंपन्या आल्या होत्या त्याच्यावरती आपण थोडीशी नजर टाकणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आज दुपारी 1-2च्या सुमारास काही कंपन्या आल्या आणि त्या पण लगेच त्यांचा कोटा संपला आणि याची माहिती आपल्याला थोडीशी लेट आली आणि काही शेतकरी बांधवांनी आपल्याला कमेंट पण केलेले आहेत आणि त्यांनी त्यांचे स्क्रीनशॉटसुद्धा आपल्याला शेअर केलेले आहेत. तीसुद्धा मी तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे की जे स्क्रीनशॉट त्यांनी आपल्याला पाठवले ते स्क्रीनशॉट घेऊन आणि कुठल्या कुठल्या कंपन्या त्याच्यामध्ये ॲड झाल्या ते पण मी तुम्हाला ते दाखवणार आहे. स्क्रीनवरती तुम्हाला ते पण दिसणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण आता जस्ट कुठली कंपनी आहे का ती पण चेक करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता असं जो डॅशबोर्ड आहे तो डॅशबोर्डवर तुम्हाला पाहायला भेटेल आणि तुम्हाला बेनिफिशियरी सर्व्हिसमध्ये गेल्यानंतर जो करंट ॲप्लिकेशन आहे त्या करंट ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही जाऊन सर्च करू शकता. इथे MKID टाका. MKID टाकल्यानंतर सर्च करा. सर्च केल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला जे सर्च वेंडर आहे सर्च वेंडरवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला असं एक नोटिफिकेशन येतं की all empanelled vendors quota bank guarantee extended, म्हणजेच याचा अर्थ पूर्ण जे कोटा आहे तो कोटा संपलेला आहे आणि तुम्हाला नंतर पुन्हा कोटा येणार आहे, बँकेकडला स्टॉक संपलेला आहे, अशा प्रकारे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि आज दुपारी ठीक 2च्या सुमारास काही शेतकरी बांधवांना काही कंपन्या दिसल्या, त्या कंपन्या कुठल्या कुठल्या होत्या त्याच्यावरती मी थोडीशी नजर टाकतो. तर तुम्हाला मी ते स्क्रीनशॉट पण स्क्रीनवरती देईल, जेणेकरून तुम्हाला माहिती होऊन जाईल की जे सोलार आहे त्या सोलारमध्ये कुठल्या कुठल्या कंपन्या ॲड झाल्या. तर सगळ्यात पहिल्यांदा CRI pumps private limited ही एक कंपनी ॲड झाली होती. त्यानंतर NV photovoltaic power private limited आणि चौथी एक MSGK energy limited ही एक कंपनी ॲड झाली होती. तर तुम्हाला ही कंपनी दिसल्या का, तुम्ही चेक केली का आणि तुम्ही ती निवडली का? जर तुम्ही निवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. नसेल निवडली आणि तुम्हाला माहीतच नसेल की कंपनी आली का नाही ते पण कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाची अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.